नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त अशी खुसखुशीत करंजी. तर आता कन्हैया आपल्या जवळ येतात, तर त्याच्यासाठी मस्त अशी करंजी आपली तयार आहे. तर ही करंजी मी कोणताही साचा न वापरता तयार केलेली आहे. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये हे घेतलेलं आहे डालडा. डालडा किंवा तूप तुम्ही वापरू शकता रवा भाजण्यासाठी. अंदाजे मी 100 ते 150 ग्राम रवा घेतलेला आहे. छान याला छान चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे मस्त. अंदाजे 15-20 मिनटं मस्त रवा असा तांबूस होईपर्यंत चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला रवा मस्त असा खरपूस आणि छान याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता रवा छान थंड होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता रवा छान आपला भाजून झालेला आहे. त्याच्यानंतर मी पांढरे तीळ घेतलेले आहे, त्यांना छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि धुवून घेतले नसते तर आदल्या दिवशी छान साफ करून धुवून छान वाळवून घ्यायचे आहे, त्याला छान भाजून घ्यायचे आहे. तर मी भाजून घेतलेले आहे तीळ. तर आता समोरची प्रोसिजर दाखवते. त्याच्यानंतर मी खोबरा किस घेतलेला आहे, अंदाजे 100 ग्रॅम खोबरा किस आहे बारीकवाला, आणि याला पण छान मी भाजून घेतलेला आहे, कारण की करंजीमध्ये खोबरा किस हवाच. तर खोबरा किस पण मी चांगला खमंग असा भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खाकस घेतलेली आहे, 25 ग्रॅम मी खाकस घेतलेली आहे, ती पण छान चांगली भाजून घेतलेली आहे कमी गॅसवर. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर घ्यायची आहे. जेवढा रवा असतो ना तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. तर थोडंसं प्रमाण तुम्ही वाढवू शकता जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर जेवढा रवा तेवढी साखर घेऊ शकता. आणि आता याच्यानंतर हे आपल्याला मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच आपल्याला विलायची पण मिक्सरमध्ये घुमवून घ्यायची आहे साखरसोबत, म्हणजे छान ती बारीक होऊन जाते. त्याच्यानंतर तर आपल्याला पाऱ्यासाठी हे मैदा भिजवून घ्यायचा आहे. 2 वाटी अंदाजी मैदा घ्यायचा आहे, म्हणजे 400 ग्राम इथपर्यंत. आणि त्याला छान त्याच्यामध्ये मीठ टाकून तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे चांगलं, खूप जास्त गरम नको. आणि त्याच्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, ज्या गुठळ्या आहेत त्या काढून घ्यायचं आहे. आणि चांगले आपल्याला हलक्या हाताने हे मिश्रण छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे भिजवून घ्यायचं आहे मैदा. तर बघू शकता आता आपला मैदा हा छान भिजवून झालेला आहे. आणि आता ह्या भिजवून झाल्यानंतर याला छान गोळा करून याला आपल्याला अंदाजे 10 ते 15 किंवा 20 मिनिटासाठी चांगलं एखाद्या छान सॉफ्ट कपडने झाकून ठेवून द्यायचं आहे. म्हणजे जेवढा जास्त मैदा मुरला तेवढा छान पारी छान होत असते. त्याच्यानंतर हे बघा पिठी साखर मी दळून घेतलेली आहे चांगली, बघू शकता विलायची पूड पण छान बारीक झालेली आहे त्याच्यामध्ये आणि छान वास पण येत आहे मस्त याचं. त्याच्यानंतर पिठी साखर दळून झाल्यानंतर त्याच आपल्याला याच्यामध्ये भांड्यामध्ये मी तीळ पण छान वाटून घेणार आहे मिक्सरवर, कारण की हे थोडेसे भाजून घेतलेले होते. त्याच्यानंतर ते आपल्याला मिक्सरवर लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता मी एका कढईमध्ये रवा घेतलेला आहे, जो आपला भाजलेला होता छान तांबूस रंगाचा होईपर्यंत तो रवा घेऊन घ्यायचा आहे पूर्ण. तर बघू शकता मी याच्यामध्ये रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर तिळाचं कूट घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तिळाचं कूट घातल्यानंतर खोबरा किस घातलेला आहे भाजलेला, त्याच्यानंतर खाकस आणि त्याच्यानंतर ही पिठी साखर. पिठी साखर आपल्याला घालून घ्यायची आहे आणि चांगलं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे, एकदम कोरडं असं पीठ झालेलं आहे चांगलं मिक्स करून. आणि ज्या साखरेच्या गुठळ्या आहेत त्या बारीक करून घ्यायच्या आहे. तर आता आपण करंजी बनवायला सुरुवात करूया. पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे एक एक माशी तर दिसतच असते. त्याच्यानंतर आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. आणि आता मी तुम्हाला कोणताही साचा न वापरता हाताच्या साहाय्याने मी करंजी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर याच्यामध्ये थोडंसं हे पीठ सुकं असते, तर याच्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करून आपल्याला थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अशी चार बोटाच्या पाऱ्यामध्ये आपल्याला हे पीठ भरून घ्यायचं आहे मिश्रण, आणि एक साईडने अशी हलक्या हाताने दाबून ती पॅक करून घ्यायची आहे. तर बघू शकता आता ही आपण छान पॅक करून घेतलेली आहे वरून. बघू शकता दोन्ही साईडनी छान पॅक झालेली आहे. आणि अशी एका साईडनी अशी वरून अशी दुमडून छान याला डिझाईन करून घ्यायची आहे एकदम हलक्या हाताने. बघू शकता इझिली होत असते ही. आपण कोणताही साचा न वापरता छान रेखीव अशी करंजी तयार केलेली आहे. एकदम अशी दुमडून घ्यायची, म्हणजे एका साईडनी बोटाने दाबायची आणि दुमडून घ्यायची, इझिली होत असते. तर बघा पटकन होतात ही, साच्याने ही चिपकत असते पण हाताने केली तर अगदी अलगद होत असते. तर बघू शकता खूप छान अशी सुंदर अशी रेखीव अशा करंजी आपल्या तयार आहेत. तर आता आपल्याला ह्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहे एकदम मीडियम गॅसवर. तर आता आपण ह्या तळून घेणार आहोत. तर मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि एकदम लो टू फ्लेमवरच करंजी तळून घ्यायची आहे. जास्त फ्लेमवर करंजी तळायची नाही. जर आपण खूप मोठी गॅस केली तर आतमधलं म्हणजे जे मैद्याचं सारण असते जे बाहेरचं ते कच्चं राहते, त्याच्यामुळे एकदम कमी मीडियमवर पेशन्स ठेवून करंजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघू शकता याला अंदाजे 3 करंजी तळायला मला 10 ते 15 मिनटं लागले होते, कारण की जर आपण मोठी फ्लेम केली तर पटकन तळून होते पण आतमधून कच्ची असते, त्याच्यामुळे कमी गॅसवरच तळून घ्यायची. खूप छान मस्त अशा खुसखुशीत अशा करंज्या होतात. बघू शकता आता आपण मी असे मधामधातून अलटून पलटून करून घ्यायची आहे. एकही करंजी फुटत नाही. तर बघू शकता छान साच्याची एखादी फुटू शकते पण ही हाताने बनवलेल्या अजिबात फुटत नाही.
तर बघू शकता आता मी मस्त अशा आलटून पालटून घेत आहे करंज्या आणि छान असा तांबूस सोनेरी रंग आलेला आहे. मस्त अशा आपल्या करंज्या तळून झालेल्या आहे. तर बघू शकता मस्त अशा खुसखुशीत अशा करंज्या खूप सुंदर झालेल्या आहेत त्या करंज्या. तर आता बाकीच्या मी सगळ्या करंज्या तळून घेतलेल्या आहे आणि बघू शकता आता आपल्या करंज्या एक नंबर अशा तयार आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.